श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक संपन्न. श्री पब्लिक स्कूल तिरोडा येथे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शालेय मंत्रिमंडळातील विविध पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. निवडणुकीसाठी शिक्षकांनी विद्यार्थी मतदारांना मतदान करण्यासाठी सर्व व्यवस्था केली होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी वरिष्ठ मुख्याध्यापक, वरिष्ठ क्रीडा कर्णधार, वरिष्ठ सांस्कृतिक प्रमुख, स्वच्छता प्रमुख, शिस्त कर्णधार, बँड प्रमुख यासाठी अर्ज दाखल केले होते. ज्यामध्ये निवडणूक लढणाऱ्या मुलांना निवडणूक चिन्हे देण्यात आली. उमेदवारांच्या समर्थकांनी आपापल्या उमेदवारांसाठी प्रचार केला. मतदानापूर्वी मतदान पथकांना मतदान केंद्रावर पाठविण्यात आले. इतर निवडणुकांप्रमाणेच कडक सुरक्षा व्यवस्था, मतदान, मतदानानंतर बोटावर शाईचे चिन्ह, मतदान 1, 2 आणि 3 मतदान कर्मचारी यांसह संपूर्ण तयारी या प्रसंगी दिसून आली. मुलांना मतदान पथकाबद्दल आणि निवडणुका कशा पार पाडल्या जातात याबद्दल माहिती देण्यात आली. मुलांना संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगून निवडणूक घेण्यात आली. लोकशाहीमध्ये मतदानाची गुप्तता आणि मतदान कसे गुप्तपणे केले जाते याबद्दल त्यांना सांगण्यात आले. या शालेय निवडणूक प्रक्रियेतून मुलांना संपूर्ण निवडणूक प्रक्रिया सविस्तरपणे समजली. शाळेचे संचालक सर रामकृष्ण शेंडे सर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित केले व सांगितले की निवडणुकीतील सहभागातून विद्यार्थ्यांना लोकशाहीची प्रक्रिया जवळून समजून घेण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांना भविष्यात जागरूक नागरिक बनण्याची प्रेरणा मिळते. शाळेचे मुख्याध्यापक राधाकृष्ण शेंडे सर यांनी विद्यार्थ्यांना लोकशाहीचे महत्त्व समजावून सांगितले. ही शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक पार पाडण्यासाठी शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्य केले.
My name is Rola. I am studying in fifth class. I am standing for discipline captain. Please vote for me. Thank you.